दिल्लीचे मुख्यमंत्री तथा आम आदमी पक्षाचे नेते अरविंद केजरीवाल यांना कथित मद्य घोटाळा प्रकरणात गुरुवारी अटक करण्यात आली. ईडीने गुरुवारी त्यांना अटक केली. या संदर्भात आता समाजसेवक अण्णा हजारे यांची पहिली प्रतिक्रिया आली आहे. अण्णा हजारे यांनी केजरीवाल यांच्या अटकेला त्यांच्या कर्माचे फळ म्हटलंय. एवढेच नाही तर कधीकाळी केजरीवाल दारूबंदी विरोधातही आपल्यासोबत होते आणि आता ते मद्य धोरण बनवू लागले आहेत असं म्हणत अण्णा हजारे यांनी दुःखही व्यक्त केलंय. राळेगाव सिद्धी येथून निवेदन जारी करत हजारे म्हणाले, मला अत्यंत दुःख झाले की अरविंद केजरीवाल सारखा माणूस जो माझ्यासोबत काम करत होता, आम्ही दारूबंदीसाठी आवाज उचलला होता, तो आज मद्य धोरण बनवत आहे, याचं मला वाईट वाटले. पण करेल काय, सत्तेसमोर काहीही चालत नाही. अखेर त्यांना जी अटक करण्यात आली ती त्यांच्या कृतीमुळे झाली. आम्ही हे बोललो नसतो तर अटकेचा प्रश्नच नव्हता. जे झाले आहे ते कायदेशीरपणे, जे व्हायचे ते होईल, ते सरकार बघेल, विचार करेल अशी जे झाले आहे ते कायदेशीरपणे, जे व्हायचे ते होईल, ते सरकार बघेल, विचार करेल अशी प्रतिक्रिया अण्णा हजारे यांनी व्यक्त केली आहे.